असं आहे, उद्धव ठाकरेला जरा माझा पहिला तर हसणारा चेहरा पाठवा. आणि उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा जय श्रीराम. आणि आज जो एक भगवा झंझावात आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि आमचे सगळेच महायुतीचे सगळेच आमचे प्रमुख नेते आज पूर्णच पूर्ण ह्या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवालाच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे. मी ह्या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानीन की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि I love महादेववाले जे काय विचाराचे जे महापौर बसवले, यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे, देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे.
भारत माता की जय. जय श्रीराम.
अ,
सर, अं, दोन भाऊ एकत्र आले, मुंबईतील मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई असं म्हटलं मात्र.
आता देऊन एकत्र आले ना, दोन्ही एकत्र बसून संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट आहे, बसायचं आणि पाकिस्तानमध्ये जायचं आणि अल्लाह अकबर म्हणत राहायचं, एवढंच.
सर सर
भारतीय जनता.
सर, आपका आपका जिम्मेदारी रही मीरा भाईंदर के साथ सभी जगह आपने अ, अच्छी तरह किया है.
देखिए, पूरी त-, जैसे मैंने पहले दिन से कहा था, सब जगह एक भगवामय वातावरण था और अभी मेजॉरिटी मेयर के कुर्सी पे जय श्री राम और I love Mahadev के विचार के सोच के हमारे मेयर सब जगह महायुति के बैठने की सरी पूरी तरीके से तैयारी है. हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवा भाऊ को ये मिला, ये भगवा आशीर्वाद है और इसलिए मैं महायुति के सभी मेरे नेतागणों को, मेरे प्रदेश अध्यक्ष रा-, रवि चव्हाण जी को, हमारे एकनाथ शिंदे जी को दिल से अभिनंदन करना चाहता हूं.